माझ्यावर कुठले उपचार करून काही उपयोग होत नाही.
नाही आजोबा, तू माझ्यासाठी जगलं पाहिजे.
आपण जेवढे पाहिजे तेवढे प्रयत्न केले, जेवढं भटकायचो तेवढं भटकलो.
मला वाटत नाही का तुझ्या बाबांना वाचवावं?
आता ही सृष्टी कोण आहे? अरे देवा, माझ्या प्रेम करतोस म्हणतोस आणि पोरी फिरवतोस तू बाहेर.
जर तू आपल्या क्लासच्या वर्गातल्या मुलीचा नंबर मागत असेल ना, तो तुला मिळणार नाही बरं का. त्याला पार्टी किंवा पैसे द्यावे लागतील भाई त्याचे.
मनोज दादा, खूप झाला हा प्रवास. तू तुझ्या डोक्यात काहीतरी खूळ घालून घेतलं. संतोष दादा, आनंद दादा तुला बोलत नाहीत.
अरे आपण चौघे तरुण आहोत. काय तरुण तोपर्यंत घ्या ना माझ्या करून, हो म्हातारे जाऊ मरून. आपले अजून लग्नही झालेले नाही आहेत आणि डबल घरचे म्हणतील यांना वेळ वगैरे लागलं काय.
तर आपल्याला कोणाला घरी सांगायचं नाही.
घे बाबा एकदाची परवानगी, आमचं काही म्हणणं नाही. तू फक्त आमच्या सोबत आला पाहिजे. आणि तू काही युद्धावर नाही चालला कुठं की तिची परवानगी घ्यायला.
करणी वैसी भरणी, जे आपण प्राण्यांसोबत केलं तेच आपल्यासोबत घडू लागलं.
माझ्या जीवावर त्याला औरंगाबादला शिक्षणासाठी पाठवलं आणि आपण त्याला जंगलात घेऊन फिरायलो.
अरे सखाराम तुकाराम सखाराम तुकाराम सखाराम तुकाराम सखाराम तुकाराम सखाराम तुकाराम. एक निळ्या पक्षी असतो, त्याला आमच्या गावाकडं निळकंठ राजा म्हणतात.
अरे काय लावलं हे निळकंठ, राणी, राजा असे कुठे पक्षी असतात का?
तुम्ही आता का शांत झालात? शहरालगतच्या डोंगरदऱ्यात तुम्ही यायला नाही म्हणत होता. तुम्ही खरंच येणार आहे का माझ्यासोबत हिमालयात? अरे हे काय रे?
अरे सापच का ते फेकते फेक. तू एवढं पटवून सांगितलंस, आमचा विश्वास जिंकलास आणि तू असं बोलशील तर आम्ही पण निगेटिव्ह हो ना.
अरे बाबा, क्रांती आवडत होती आनंदाला म्हणून मी सांगितलं हे उदाहरण. पप्पा बनायचे स्वप्न पाहत होता आणि मामा बनवलेला क्रांती. तेव्हाही आदिमानव जंगलात भटकत होता आणि आजही आपण त्या आदिमानवासारखंच जंगलात भटकतोय.
माणूस आपल्याला जन्म देणाऱ्या सृष्टीच्या विनाशामागे लागलेला आहे.
मला माहिती आहे माझ्या बोलण्यावर कोणाचाही विश्वास नाहीये, म्हणून मी ठरवलं की कुणाला काही सांगायचं नाही, बोलायचं नाही.